या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं जो बीड जिल्ह्यामधून आणि मराठवाड्यामधून गेलेला जो शक्तिपीठ महामार्ग आहे याच्या संदर्भात आणि शेतीमालाला किफायतशीर भाव मिळावा, सोयाबीनची परिस्थिती बघितली तर हमी भावापेक्षा कमीने आज खरेदी केली जाते. दुसरी गोष्ट, जे मागच्या गेल्या वर्षी जे आम्हाला अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा दिला याच्यातला पंच्याहत्तर टक्के पीक विमा अजून शेतकऱ्याला मिळाला नाही. आज दुधाची परिस्थिती असेल, शेती भावाची परिस्थिती असेल, हे सगळे दिंद निंदनीय चाललेले. म्हणून आम्ही गेली कालपासून आम्ही सव्वीस तारखेपासून इथं मी स्वतः अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. या शक्तिपीठ महामार्गामध्ये असणारे शेतकरी, सर्व शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एक दुसरा जी आमची एक दुसरी एक मागणी आहे की जे मोठमोठ्या महामार्गावर जे राजकीय पुढाऱ्यांचे मोठमोठे बॅनर लावलेले आहेत तर ते बॅनर दिशा फलकावर लावलेले, त्याच्यामुळे कुठल्या गावाची दिशा कळत नाही, हे बॅनर तात्काळ करण्यात यावेत. या मागण्या घेऊन आम्ही इथं आंदोलन करत आहोत. जोपर्यंत या मागण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला ठोस सरकारकडून काही निर्णय येणार नाही तोपर्यंत मी अन्नत्याग आंदोलन थांबवणार नाही.
राज्यभरातून पवनार ते पत्रादेवी बारा जिल्ह्यातून श शक्तिपीठ महामार्ग करणार अशाबद्दलची घोषणा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राज्य सरकारनं राजपत्र काढून केलेली आहे. आणि यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनी या एकोणीसशे पंचावन्नच्या अधिसूचनेनुसार आम्ही सर्व घेणार आहोत आणि त्यामध्ये सक्तीने भूसंपादन करणार असल्याबाबतच्या या सगळ्या अधिसूचना शासनाने काढलेल्या आहेत आणि ही अधिसूचना रद्द झाली पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज आमचे शेतकरी कामगार पक्षाचे मराठवाड्याचे समन्वयक भाई मोहन गुंड व सर्व आमच्या संघर्ष समितीचे पदाधिकारी, शेतकरी, बाधित शेतकरी सर्वजण आम्ही अन्नत्याग आंदोलनाला इथं बसलेलो आहोत. तर ह्या अन्नत्याग आंदोलनामध्ये शक्तिपीठ महामार्गामध्ये जे काय सक्तीचं भूसंपादन होणार आहे आणि त्यामुळे सर्व शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे, त्यामुळे ही सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द झाली पाहिजे. त्यामध्ये अनेक प्रांताधिकारी प्रांताधिकाऱ्यांच्या सत्तावीस प्रांताधिकाऱ्यांच्या भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्त केलेल्या आहेत, त्या त्यापैकीच एक अंबाजोगाई प्रांताधिकाऱ्यांची पण नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे आम्ही राज्यव्यापी आंदोलन हे अंबाजोगाईच्या प्रांताधिकाऱ्याच्या समोर बसून करतोय.
अंबाजोगाई शहरामध्ये आंदोलनाची थोडीशी कमतरता भासते की काय असं वाटत असतानाच एक तरुण शेतकरी कामगार पक्षाचा मुलगा शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येतो, अन्नत्याग उपोषण करतोय. त्याच्यासाठी अंबाजोगाईनं अनेक मोठमोठी आंदोलनं पाहिलेली आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलनं पाहिलेली आहेत, पण सध्या ती दिशा धर्माची आंदोलनं मोठ्या प्रमाणात या देशामध्ये होतात आणि धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचं आंदोलन केलं जातंय. शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून राज्यकर्ते आपलं राज्य कसं सांभाळता येईल याचा प्रयत्न करीत आहेत. या अंबाजोगाईमध्ये अशा शेतकरी कामगार पक्षाच्या या तरुण मुलानं अन्नत्याग उपोषण सुरू केलं, म्हणून अंबाजोगाईकरांच्या वतीनं मी कॉम्रेड काशीनाथ कापसे या सर्व मागण्याला, या ज्या शेतकऱ्याच्या न्याय मागण्या आहेत, पीक विम्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर त्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या या प्रश्नाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व अंबाजोगाईकर त्यांच्या पाठीमागं आहोत, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि या प्रश्नावर कुठलंही आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची पाळी आली तरी आम्ही त्यांना पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
हां, मी वाजेद पटेल, माझे कपड्याचे व्यवसाय आहे दानिश कलेक्शन या नावाने. माझे सव्वीस तीन दोन हजार चोवीस या रोजी शॉर्ट सर्किटमुळे दुकान जळालेले आहे दुकान जळालेले आहे. मी पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी समोर ज्या पोलवरून माझे कनेक्शन आहे ते स्पार्किंग होत होती. मी लाईनमॅनला कळवूनही लाईनमॅन आलेले नाहीत, पांचाळ लाईनमॅन, आणि ते नाही आल्यामुळे माझ्या दुकानाचे एवढे नुकसान झालेले आहे. त्यानंतर आम्ही एम ए महावितरण विभागाला निवेदन दिले वेळोवेळी, Latur office, Beed office, Ambajogai office, तरी यांनी काय दखल घेतला नाही. आणि वाय बी शेंगुळे जे निरीक्षक आहेत त्यांनी दुकानाचा पंचनामा करून निष्कर्ष अहवाल आम्हाला चुकीचा दिला. सत्य परिस्थिती जे ते न बघता हवेमध्ये त्यांनी अहवाल दिला आणि पांचाळ लाईनमॅननी वारंवार सांगून सध्या आले नाहीत. तर आम्ही मी आज आमरण उपोषणाला बसायची माझ्यावर वेळ आलेली आहे आणि माझ्या आमरण उपोषणामध्ये दोन मागण्या आहेत. संबंधित लाईनमॅन पंचाळ व निरीक्षक वाय बी शेंगुळे या दोघांना निलंबित करून माझी नुकसान भरपाई मला देण्यात यावी.
सदरील घटना कधीची आहे आणि तुमच्या दुकानाचा माल किती होता आणि घरीची घटना कशी घडली ते सांगा.
सदरील घटना सव्वीस तीन दोन हजार चोवीस पहाटेची आहे आणि माझा कपड्याचा व्यवसाय आहे आणि माझ्या दुकानामध्ये बावीस ते तेवीस लाखाचा माल होता, ते सर्व जळून खाक झालेला आहे आणि शॉर्ट सर्किट होऊन मीटर जळून हे दुर्घटना घडलेली आहे.
या दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यासाठी तुम्ही उपोषणाला बसला.
हा ह्या दोन कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यासाठी माझं उपोषण आहे आणि मला माझी नुकसान भरपाई मिळण्यासाठी.